इकडं इकडं वाक्यामध्ये सगळं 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 आहे, पण त्या वाक्यामधला एक अर्धवटपणा आहे. तो अर्धवटपणा मला पूर्ण करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणखीन जन्म सुद्धा झाला नाही, त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची आई म्हणजे मासाहेब जिजाऊ, बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा, लखोजी जाधवांचं घराणं. आणि लखोजी जाधवांच्या घराण्यात जन्म झालेल्या जिजाऊ लग्न करून संभाजीनगर जिल्ह्याच्या जवळ वेरूळ नावाचं घृष्णेश्वराचं मंदिर आहे, त्या वेरूळला नांदायला आल्या. दोघांचा संसार सुखाचा सुरू होता. जिजामाता रोज आपल्या आपली विधी आटपत होत्या, घृष्णेश्वराचं जाऊन दर्शन करत होत्या. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे स्वारीवर गेले होते आणि स्वारीवरनं शहाजीराजे परत आले. शहाजीराजेंचा चेहरा पडलेला आहे आणि शहाजीराजेंना जिजाऊंनी विचारलं काय झालं, आणि शहाजीराजेंनी जिजामातेला दिलेलं उत्तर आहे. शहाजीराजे जिजामाताला म्हणतात, जिजा आता आमचं इथं मन रमत नाही, आम्ही आमच्याच महाराष्ट्रात गुलाम म्हणून जगतोय, आम्ही दुसऱ्याची चाकरी करतोय, आम्ही आमच्याच लोकांच्या विरोधात तलवारी घेऊन उभे आहोत, आम्ही रक्तस्राव वाहतोय, इथं इथं रक्त सांडतंय, इथं युद्ध होत आहे, पण रक्त सांडणारं पण आमचंच आहे आणि सांडवला जाणारा पण आमचाच आहे, हे काही आम्हाला पटत नाही. शहाजीराजे दुसऱ्या दिवशी निघून जातात. जिजाऊ मात्र अस्वस्थ होतात आई, आणि जिजाऊ पाहतात तर जिजाऊंच्या लक्षात येते खरी गोष्ट आहे, भोसलेच भोसल्यांच्या विरोधामध्ये उभी आहेत, आपलीच लोक आपल्याच लोकांचं रक्त सांडतायत, त्यापेक्षा हे आपली सगळी लोक एकत्रित आली आणि रक्त सांडलं ना तर सांडलेल्या रक्ताला किंमत प्राप्त होईल. शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही मातोश्रींची इच्छा आहे आणि ती मातोश्रींची इच्छा श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, याच्यावर पुन्हा पुढे येईल. काय केलं शिवरायांनी? माता जिजाऊ छत्रपती शिवरायांना पुण्यात घेऊन गेल्या. पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरला होता, तिथंच प्रतिकात्मक स्वरूपात सोन्याचा नांगर फिरवला, सुरू झाली स्वराज्याची घोडदौड. जिजामातेनं छत्रपती शिवरायांना धडे दिले. आई काय धडे दिले? छत्रपती शिवरायांच्या युद्धनीतीमध्ये महत्वाच्या काही गोष्टी लहानपणी शिकले शिवराय. काय शिकले? कधी या डोंगरावर चढायचं, कधी त्या दरीमध्ये उतरायचं, कधी या पहाडामध्ये जायचं, कधी त्या त्या घाटातून वर यायचं, कधी या घाटात, कधी त्या घाटात, कधी या डोंगरावर, कधी त्या डोंगरावर, कधी या दरीत, कधी त्या खारीत. दिवस रात्र शिवाजी महाराज हेच करतायत. आणि एके दिवशी थकलेले शिवाजी महाराज जिजामातेला विचारतात, जिजामाता आम्ही हे काय शिकतोय? आम्हाला वाटलं हातात तलवार येईल, आम्हाला वाटलं हातामध्ये काहीतरी शस्त्र येईल, पण कधी या डोंगरावर, कधी त्या डोंगरावर, कधी या दरीत, कधी त्या दरीत, कधी या खारीत, कधी त्या खोऱ्यात, आम्ही हेच करतोय, हे किती दिवस चालणार? आणि मासाहेब जिजाऊंनी, तुम्ही हे सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये राहणारी लोक आहात, त्या पर्वतरांगामध्ये राहून बोलत असताना मला आनंद होतोय. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना काय सांगितलं माहितीये? शिवबा आताच या सगळ्या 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 सह्याद्री सोबत ओळख करून घ्या, आताच हा सह्याद्री पालथा घालून घ्या, दऱ्या दोऱ्या खारे खोरे सगळं पाठ करून घ्या. का? कारण उद्या जेव्हा दुश्मन तुमच्यावर हल्ला करेल ना, तेव्हा तुमच्या रक्षणासाठी हाच सह्याद्री पुढे आल्याशिवाय राहणार नाही. आणि इतिहास वाचा, जेव्हा जेव्हा शिवरायांवर संकट आलं, माझ्या शिवरायांचं रक्षण इथल्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांनी केलं, माणसांनी तर केलंच, पण निर्जीव सह्याद्रीने सुद्धा. म्हणून शिवरायांचं वर्णन करत असताना दुश्मन म्हणायचे, सह्याद्री का शेर शिवा, सह्याद्री का शेर शिवा उगच नाहीत म्हणायचे. झाली घोडदौड सुरू. स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलाय. ऐका, मला सगळं सांगायला वेळ नाही, जेवढाला स्पर्श करता येईल तेवढा करेल. वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं, तोरणा किल्ला ताब्यामध्ये घेतला आणि जिजाऊंनी खरं स्वराज्य वाढवलं. आणि ही जबाबदारी तुमच्यावर आहे. पुढची पिढी जर चांगली घडवायची असेल ना तर अगोदर जिजाऊ सक्षम असली पाहिजे, तेव्हा शिवाजीराजे जन्माला येत असतात. शिवाजीराजे नुसते जन्माला येत नसतात, तर जन्माला आलेला प्रत्येक माणूस शिवाजी संस्कारानं घडवता येतो. हे मासाहेब जिजाऊंनी तुम्हाला आम्हाला दाखवून दिलंय. म्हणून ऐका, शांता शेळकेंच्या त्या ओळी आहेत. शांता शेळके म्हणतात, अभिमानाने सांगत असते बाई आहे आणि युगकर्त्या त्या शिवबाची मी आई आहे. अभिमानाने सांगत असते बाई आहे, युगकर्त्या त्या शिवबाची मी आई आहे. म्हणून जिजाऊंना फार मोठं स्थान आहे. आणि तुम्ही इकडे जयंतीकडे आलात ना, म्हणून मला हे सांगणं आहे. काय केलं जिजाऊंनी? तोरणा किल्ला ताब्यात घेतला, महाराज पुण्यामध्ये वापस गेले आणि महाराजांना जिजाऊंनी सांगितलं तुम्ही वापस जा, काही हरकत नाही, मी आता या परिसरात फिरणार आहे. आणि मासाहेब जिजाऊ सगळ्या परिसरात फिरल्या आणि काय केलं, गावागावामध्ये बैठकी घेतल्या, म्हणजे बचत गटाची बैठक असेल ना गावात, गावात बचत गट आहे का नाही? बैठकी आता सांगा ना, मी काय तुम्हाला काय कर्ज मागायलो का काय? मोकळं बोला, काय अडचण नाही. महिलांनी ठरवलं की क्रांती होते बरं का. महिलांनी ठरवलं तर घरात क्रांती होते. फक्त महिलांनी ठरवलं पाहिजे आणि तुम्ही एकत्र येता. आता तुमच्याकडे ते मागच्या महिन्यातला सण झाला का? संक्रांत झाली काय? सांगा मला, ह्यांना विचारू का? मोकळं सांगा, झाली ना संक्रांत? मग तुमच्याकडे ते हळदी कुंकाला जातात का एकमेकाच्या घरी? जातात ना? गेलात का मग? काय काय गोळा केलं सांगा बरं. सांगा सांगा पटकन सांगा काय काय गोळा केलं. मी सांगतो, तुमच्या घरात नाही आता तुम्ही काय काय आणलंय ते. कंगवे, फण्या, कुकाचे करंडे, बारक्या बारक्या वाट्या, शॅम्पूच्या पुड्या, पातळ ट्रे, एवढूशी प्लेट, बरोबर आहे का नाही? एखादा दिवा, चाळण्या, एवढंच आणलंय नाही. आई, मी तुमचं पोरग आहे म्हणून सांगू का, बदल छोट्या गोष्टीनं होत असतो. मी माझ्या घरात बदल केला. तो काय बदल केला माहितीये? मागच्या दोन वर्षापूर्वी माझ्या लक्षात आलं की या वस्तू काही उपयोगाला येत नाहीत. मी मागच्या दोन वर्षापासून मी दोन वर्षापूर्वी माझ्या घरी हळदी कुंकाला आलेल्या प्रत्येक स्त्रीला एक गाथा भेट दिली. अशा मी दीड हजार गाथा वाटल्या महाराज. मागच्या वर्षी तेराशे ज्ञानेश्वर्या वाटल्या आणि या वर्षी वीस वीस रुपयाचा एक बॉल पेन मी पॅक करून आणला होता आणि तो पेन मी प्रत्येकीला माझ्या घरच्या लोकांना द्यायला लावला. का माहितीये का? तो पेन जर ह्या मायमाऊलीच्या हातात आला ना तर ती मायमाऊली पेन घरी घेऊन जाईल आणि या लेकरांच्या हातामध्ये देईल आणि शिक्षणाची गंगा पुढं अव्याहतपणे टिकेल. हा बदल करणं काळाची गरज आहे. आणि हे मला कधी सुचलं माहिती का? दोन वर्षापूर्वी माझ्याच घरात अडोतीस चाळण्या आल्या. मला भाषण बंद करून हॉटेल टाका वाटू लागलं. अडोतीस चाळण्या वापरा कुठं? बरं, शॅम्पू सगळ्या कंपनीचे येतात, सगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू, ही लावती शिका काही तेच आलं नाही. मग तो शॅम्पू जातो कुठं? अहो तो म्हणला का हो, ह्या घ्या ना शॅम्पू. त्यानं घेतला, केस धुतले. पहिल्या दिवशी होता क्लिनिक प्लस, दुसऱ्या दिवशी हा परत आंघोळीला गेला. ही म्हणली अहो, तो म्हणला का हो, धरा ना शॅम्पू. ह्यानं शॅम्पू हातात घेतला, अरे बापरे, हेड अँड शोल्डर. तिसऱ्या दिवशी ती म्हणली अहो, हा म्हणला का हो, धरा शॅम्पू. तिसरा दिवस डव. रोज वेगवेगळे शॅम्पू वापरून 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 वापरून. मला सांगायची गरज आई, मी तुमचं पोरग म्हणून सांगतो, पुढच्या वर्षीच्या मकर संक्रांतीच्या सणाला चहा गाळणारी चाळणी आणि केस विंचरणारा कंगवा देण्यापेक्षा मेंदू स्वच्छ होईल आणि आयुष्याची चाळणी होणार नाही असं एक पुस्तक, एखादं दहा रुपयाचं रजिस्टर, एखादा दहा रुपयाचा पेन, एखादी दहा रुपयाची वही जर तुम्हाला एकमेकीला देता आली ना तर ती जरूर द्या, कारण यांची शिक्षणाची व्यवस्था तरी होईल. वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे दादा. हे परिवर्तन होऊ शकतं. मासाहेब जिजाऊंनी ते करून दाखवलं. काय केलं जिजाऊंनी? गावागावात जाऊन बैठका घेतल्या आणि सांगितलं, माझं पोरग तुमच्यासाठी लढतंय, माझ्या पोरानं तुमच्यासाठी स्वराज्य निर्माण करायचं ठरवलंय. अरे वेगवेगळ्या राजांनी स्वतःचं शासन निर्माण केलं. आदिलशहा आला, त्यानं आदिलशाही निर्माण केली. निजामशहा आला, त्यानं निजामशाही तयार केली. कुतुबशहा आला, त्यानं कुतुबशाही नाव दिलं. पण या जगातला पहिला राजा आहे ज्या राजानं आल्याच्या नंतर स्वतःच्या नावानं शाही शासन निर्माण केलं नाही, तर माझ्या राजानं नाव दिलं स्वराज्य. जे प्रत्येकाचं आहे ना ते स्वराज्य, ते छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं. साधी गोष्ट नाही. तुम्हाला सोपं वाटतं का? आणि का जिजाऊंबद्दल बोललो, का तुमच्याबद्दल बोललो, तुम्ही जयंतीकडे का आलं पाहिजे, या कौतुक आहे मला या प्रतिष्ठानचं की तुमच्या जयंतीमध्ये लहाने मुलं आहेत, तुमच्या जयंतीमध्ये तरुण पोरं आहेत, तुमच्या कार्यक्रमामध्ये वयोवृद्ध माणसंही आहेत आणि तुमच्या कार्यक्रमात महिलांची उपस्थिती आहे ना, तुमची जयंती यशस्वी झालेली आहे. नाहीतर मधल्या काळात दोन टप्पे पडले होते बुवा, दोन टप्पे. आता मी कीर्तनकार आहे, वाटत नाही पण हाय. लोकाला कीर्तनकार म्हणले की तीन गोष्टी फिट झाल्यात. कीर्तनकार म्हणले की त्याची भली मोठी गाडी, बपक्याची बपक्या बॉडी, लांबलचक दाढी. आपल्याकडं गाडी आत्ता घेतली, बॉडी तुमच्या समोर उभी आहे, दाढी आता वाढवायला लागलोय कारण सध्या दाढीवाल्याचा जमाना आहे. आपण सांगू आपल्याकडं बॉडी नाही, दाढी नाही, आपली काडीवर माडी आहे, पण रोज खेडोपाडी जाऊन समाज प्रबोधन करत फिरतोय रोज. मग आमची चर्चा झाली, एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत मला एकोणचाळीस कार्यक्रम आहेत, रोज दोन तीन, उद्या चार ठिकाणी बोलायचे, उद्या एकोणीस फेब्रुवारीला चार ठिकाणी, आणि दोन दोन अडीच अडीच तास मी बोलतो. का बोलतो पुढं सांगेल. काय वेगळेपण आहे इथं, हे आले त्यांचं सांगतोय मी. नाही तर मधल्या काळात एक सूर आलता, काय म्हातारे कोतारे जयंतीकडे जात नव्हते आणि पोरं सोरं सप्त्याकडं. एखाद्या म्हाताऱ्याला जर म्हणलं ना जयंतीकडे चल, नग बाबा नग नग, डीजेच्या तालावर आपल्या छातीत कळ निघाली तर आपल्यालाही कळायची नाही, लोकालाही कळायची नाही. पुढच्या वर्षी महाराजाची जयंती ना आपली पुण्यतिथी एकाच मंडपात व्हायची. म्हातारे इकडे येत नव्हते, पोरायली जर म्हणलं ना सप्त्याकडे चला, डंगऱ्या डुंगऱ्याने टाळं कुटावं, आपलं काय वय आहे का? अरे पण वारकरी आहे म्हणून सांगतो, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला सगळ्यात मोठा आधार वारकरी संप्रदायानं दिलाय.
वारकरी संप्रदायाने दिलाय. एका इतिहासकाराला प्रश्न पडलाय, तो इतिहासकार म्हणतो, अरे क्या बात है इन मराठों में, क्या बात है इस शिवाजी राजा में. इतिहास का कौन सा भी पन्ना निकालो, इतिहास की कौन सी भी लड़ाई निकालो, हर वक्त हर लड़ाई में ये मराठे कभी झुके नहीं है, ये मराठे कभी पीछे हटे नहीं है, न ये मराठे कभी भाग कर चले गए हैं. एक ही लड़ाई में ऐसा हो रहा था, कब? जब तानाजी मालुसरे निकला था कोंढाणा किला जिंकने के लिए. उस वक्त जब ये उसके शिवा के सैनिक पीछे हटे ना, पीछे हटे ना, तेव्हा काय केलं सगळ्यांना माहिती आहे, दोरखंडच कापून टाकला आणि सांगितलं, एक तर लढून मरा नाही तर इथून उड्या मारून मरा. लढून मरणं पसंत केलं मावळ्यांनी, लढून मरणं साधी गोष्ट आहे. तो म्हणतो न जाने क्या बात थी, न हटते थे न झुकते थे न कभी बिकते थे. और इतिहास का सबसे बड़ा एक, एक बात है कि इतिहास की कौन सी भी लड़ाई निकालो, इतिहास की कौन सी भी लड़ाई निकालो, हर वक्त हर लड़ाई में शिवा के सैनिक कम है, दुश्मन के सैनिक ज्यादा है. मगर लड़ाई के अंत में शिवा के सैनिक ने जीत हासिल की है और दुश्मन वहां से भाग कर चला गया है. ऐसा क्यों होता था?